नमस्कार. लक्ष्मीच्या पावलांनीमध्ये आज आपल्याला असं पाहायला मिळणार, अद्वैत हा कलाला सांगत असतो, आज ना ऑफिसमध्ये महत्त्वाची मीटिंग आहे, तिथे डिझाईनबद्दल तुला बोलावं लागेल, त्याच्यासाठी तुलाही यावं लागेल. तेव्हा त्या गोष्टीबद्दल ती जाणून घेते, कोणती मीटिंग आहे, कसं काय दाखवायचं, काय सांगायचं. अद्वैत तिला सगळी माहिती सांगतो आणि तिला सांगतो पटपट भरभर आवर आणि आपल्याला लगेच निघायला लागेल. इकडे मीटिंगची तयारी करण्यासाठी अद्वैत घाईघाईने सगळ्यांच्या आधी ऑफिसला जायला निघतो आणि मग तो आबांना आणि त्याच्या आईला सांगतो की आज महत्त्वाची मीटिंग आहे, तेव्हा मला लवकर जायचं आहे. कला तूही आवर, आपल्यालाही निघायला हवं. आबांना मग कला सांगते की आबा, माझ्या मीटिंगमध्ये मग आज मलाही सांगायचं आहे की कोणती डिझाईन कशी बनवली आहे, त्याच्यासाठी मलाही जावं लागेल, तेव्हा घरातली कामं मी आज पूर्ण केलेली नाही. त्यावेळेला आबा म्हणतात, अगं वेडी आहेस का तू, घरात भरपूर लोक आहे काम करायला, अंजू आहे, तेव्हा तू घरची काळजी करू नको, मस्तपैकी आपली मीटिंग यशस्वी पार पाडा. मग तिथे बसलेली रोहिणी विचार करते, हे जर चालले, इतकी महत्त्वाची मीटिंग आहे, तर हा माझा मुलगा राहुल कुठे? नक्कीच तंगड्यावरती करून गेम खेळत बसला असेल मोबाईलमध्ये, आत्ता जाते त्याच्याकडं पाहते. मग ती घाईघाईने वर येते, तंगड्यावर करून तिचा मुलगा चिरंजीव तिथं पडलेलाच असतो गेम खेळत. त्याच्या पायावर टपका भरत ती म्हणते, इथे तू लोळत पडलायस बिंडोक मूर्ख, तिकडे सगळेजण मीटिंगसाठी इतकी घाईघाईने निघाले आणि तुला त्याची माहितीसुद्धा दिलेली नाही आणि तू मस्त लोळतोय इथे, तुला आता मीटिंगला जायला लागेल आणि आज तू काही कर, इतका मोठा बारफोड की एखाद्याला कांठाया बसल्या तरी चालेल, आज तू काही केल्याशिवाय घरी आला तर बघ, मला ना तुझं नाव उंच होताना पाहायचं आहे, त्या अद्वैत आणि कलाला काही करून पछाडच तू, असं सांगून ती निघून जाते. आता मम्मा सांगते तसं काय करावा, कोणता प्लॅन आता काढू म्हणून आता विचार राहुल करत असताना नाही नाही ह्या दोघांच्या गोष्टी ऐकते आणि गुपचूप रूममध्ये घुसते. रूममध्ये आल्यानंतर ती पाहते हा बसलेला असतो. याला ती सांगते की माझ्याकडे मला पैसे हवे आहे, ते बी पैशांचे बंडलचे बंडल, एक महत्त्वाचं काम आहे. तेव्हा तो म्हणतो, तू काय माझ्या लग्नाची बायको किंवा नाही, किंवा मी तुला बायकोच मानत नाही, त्यामुळे तुला पैसे देण्याचा प्रश्नच येत नाही, कुठल्या अधिकाऱ्याने माझ्याकडे पैसे मागायला आली आहेस गं? मग ती म्हणते, हो का असं, अरे मी कलाविरुद्ध एक मोठा प्लॅन बनवला आहे, अगदी स्फोट होईल स्फोट, त्याच्यासाठी पैशांचे बंडल हवे आहे तिला प्लॅनमध्ये अडकवण्यासाठी. मग ती राहुलला तिचा प्लॅन सांगू लागते. इतका बढिया प्लॅन तिनेही केला असतो, ऑफिसमध्ये आज इतका मोठा बार होणार, फक्त पैशांचे बंडलनीच होणार आहे, तेव्हा तू पैशांचे बंडल अरेंज कर. राहुलला हा प्लॅन आवडतो, कसा करायचा कधी करायचा सगळं काही तो ऐकतो आणि त्याच्या मम्मालाही त्या प्लॅनमध्ये सामील करतो. ऑफिसमध्ये एक नवीनच गडबड होणार. त्याला अडकवण्यासाठी त्या व्यक्तीने कलाच्या हातावरती पैसे ठेवले आणि सांगितलं की आज जी मीटिंग झाली आहे त्याच्यात माझी डिझाईन डन करा आणि मला ऑर्डर द्या, असं म्हणत तो तिच्या हातात पैसे देऊ लागतो. रोहिणी इकडे सरोजला दाखवायला आणते, तुझी सून बघ कसे पैशांचे बंडल घेत आहे. इकडे गैरसमज करण्यासाठी रोहिणीने सरोजला आणलेलं असतं.
आणि कलाने काही बोलण्याच्या आतच तो व्यक्ती ते सगळे पैसे तिच्या हातावर टेकवून निघून जातो. मग ती सगळे पैशांचं काय करावं, अद्वैतला सांगावा, पण तो नसतो ऑफिसमध्ये. मग ती सगळे बॅगेत ठेवते तो आला की देण्यासाठी. पण इकडे तो आल्यानंतर बघतो की कोणी गुप्तासोबत मीटिंग केली आणि त्यांचे डिझाईन फायनल केले आणि कोणी ॲडव्हान्स पैसे घेतले, तर सगळेजण नकार देतात. फोनवरती तो PAला विचारतो आणि फोनवर बोलणं झाल्यानंतर त्याच्या लक्षात येतच नाही कोणी हे सगळे पैसे घेतले आहे. आता हे सत्य सरोजला माहिती असतं. सरोज मात्र आता त्याला सगळं सत्य सांगायला सुरुवात करते. त्याचा विश्वास बसत नाही. तो राहुलला विचारतो, राहुल तू कसल्या प्रकारची मीटिंग केलीस, काही पैसे घेतले? तोही म्हणतो, याबद्दल मला काहीही माहीत नाही, मी आज उशिरा आलो आहे, त्यामुळे काय घडलं हेही मला सांगता येणार नाही, पण कलाला मी ह्या ऑफिसच्या रूममधनं बाहेर जाताना पाहिलं. सरोजही मग सांगू लागते की तिने पैसे घेतले, मी माझ्या स्वतःच्या डोळ्याने पाहिलं आहे. आता कलावरती सगळ्यात मोठं संकट येणार आहे. त्याच्यात सरोज तिच्या विरुद्ध उभी राहणार. अद्वैत नक्की कोणाची बाजू घेणार? कलाचं सगळं सत्य तो जाणून घेणार का? हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. धन्यवाद.